अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात विरोधकांची भूमिका गांडुळासारखी. करमाळा येथे जनसन्मान यात्रेत अजित पवारांची टीका. बदलापूर येथील दोन चिमुरड्या बालिकांवर अत्याचार करणारा नराधम आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी एन्काउंटर झाला. या प्रकरणी विरोधक गांडुळासारखी भूमिका घेत आहेत. अक्षयसारखा विकृत माणूस जर पोलिसांना मारायला लागला तर पोलीस गप्प बसतील का, असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उपस्थित केला. धनगर बांधवांनी 16व्या दिवशी उपोषण केले स्थगित. एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी पंढरपुरात 9 सप्टेंबरपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणाच्या 16व्या दिवशी 6 उपोषणकर्त्यांनी विशाल कोकरे यांच्या हातून सरबत घेऊन उपोषण सोडले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 1335 उमेदवारांची नियुक्ती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद मुख्यालय, पंचायत समिती व ग्रामपंचायतीमध्ये आतापर्यंत 1335 उमेदवारांच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावर नेमणुका केल्याचे जिल्हा परिषद प्रशासनाकडून सांगण्यात आले. जम्पिंग रिंग, घसरगुंडी, हेलिकॉप्टरसह बाबा गाड्यांवर झाली जप्तीची कारवाई. पार्क चौपाटी परिसरात मोठी कारवाई करण्यात आली. मंगळवारी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने पार्क चौपाटी परिसरात मोठी कारवाई केली. विनापरवानगी आणि रस्त्याला अडथळा निर्माण होईल अशा प्रकारे भर रस्त्यावर मांडलेले खेळण्यांचे साहित्य मंगळवारी जप्त करण्यात आले. पालिकेत प्रामाणिकपणे काम करा, आयुक्त तेली उगले. अनुकंपा तत्वावर 59 वारसांना नियुक्तीपत्र प्रदान. अनुकंपा तत्वावर वारसांना जी नोकरी मिळाली ती त्यांनी व्यवस्थित करावी. तुमच्या ज्ञानाचा लाभ महापालिका प्रशासनाला व्हावा. पालिकेचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. महापालिका एक कुटुंब म्हणून उत्तमरित्या, प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आपले काम करा, असे मार्गदर्शन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले. कामाची चौकशी नसताना बिले थांबविली. जलजीवन मिशनचे काम पडले बंद. रक्कम कपात अन्यायकारक. पाणी पुरवठा कॉन्ट्रॅक्टर्स आक्रमक. निविदा चौकशीतील कामांची गेल्या 18 महिन्यांपासून प्रलंबित देयके अदा करण्यात आली नाहीत. निविदांची चौकशी कोणाच्या तक्रारीवरून झाली? चौकशी करण्याचे आदेश कोणी दिले? चौकशी समितीने अहवाल काय दिला? अहवालानुसार दोष असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर काय कारवाई झाली? बिले कोणाच्या आदेशानुसार थांबविण्यात आली आहेत? तसे लेखी आदेश कोणी दिले? कामाची चौकशी नसताना बिले थांबवण्याचे कारण काय, असा प्रश्न ग्रामीण पाणी पुरवठा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष मोतीलाल राठोड यांनी उपस्थित केला आहे.
पत्नीवर कोयत्याने हल्ला, पतीसह दिरास अटक. पंढरपूर येथे एका महिलेवर कोयत्याने वार करून जखमी केल्याची घटना सोमवारी सायंकाळी 4 ते 8 वाजण्याच्या दरम्यान मारुती माळी यांच्या पत्र्याच्या घराच्या उंबऱ्यावर रांजणी, तालुका पंढरपूर येथे घडली. या प्रकरणी संबंधित महिलेच्या पती सागर पवार आणि दीर श्रीकांत पवार यांना पोलिसांनी अटक केली आहे. भाजपने रोजगाराच्या संधी हिरावल्याने युवक परदेशात, लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांची टीका. भाजपने हरियाणासह देशातील युवकांवर घोर अन्याय केला आहे. रोजगाराच्या संधी भाजपने हिरावून घेतल्याने युवकांना नाईलाजाने देश सोडून नोकरीसाठी परदेशात जावे लागत आहे. तिथे या युवकांना खस्ता खाव्या लागतात, अशी टीका विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी केली. केंद्रीय गृहमंत्र्यांची आढावा बैठक हा फार्स, कलेक्टर आणि अधिकाऱ्यांना दम देणार, हा 10 वर्षांचा अनुभव, sanjay raut. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार sanjay raut यांनी अमित शहा यांच्यावर हल्लाबोल केला. महाराष्ट्राच्या जनतेनं लोकसभेला हिशोब पूर्ण केला, असं राऊत म्हणाले. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर, जयंत पाटलांसमोरच शहराध्यक्ष जिल्हाध्यक्षांमध्ये जुंपली. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. जयंत पाटलांसमोरच शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांमध्ये जुंपल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा होत आहे.